नमस्कार. जीवन सुंदर केव्हा होईल हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे बचत करणे. जीवन सुंदर तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही आपल्या कमाईचा काही हिस्सा तुम्ही बचत करसाल तेव्हा, काट करसाल तेव्हा. कारण बचत करणे म्हणजे जीवन सुंदर, रंगमय, समृद्ध बनवणे होय. म्हणून तुम्हाला आपलं जीवन रंगमय होण्यासाठी, आपल्या जीवनातल्या अडचणी, संकट, दुःख दूर होण्यासाठी, चांगलं मजेदार जीवन जगण्यासाठी तुम्हाला काहीतरी बचत करावी लागेल. काही गोष्टीचा त्याग करून तुम्हाला बचत करावी लागणार आहे. तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल. म्हणून बचत करा. तुम्ही जे काही काम करता, जे काय कमवता, त्यातला काही हिस्सा तुम्ही बचत करा. बचत ही बँकेत करा. हा पैसा कुठेही ठेवू नका. घरी, दारी, कोणाकडे, कोण्या व्यक्तीकडे ठेवू नका. तर हा पैसा तुम्ही बँकेत जमा करा. तुम्ही जेवढा कमावता, जेवढी कमाई करता, त्यातला काही हिस्सा तुम्ही बँकेत जमा करा. बँकेत खातं उघडलं नसेल तर बँकेत खातं उघडून तुम्ही बचत करा. कारण ही बचत आपल्याला ऐन वेळेस, अडचणीच्या वेळेस, संकटाच्या वेळेस, समस्येच्या वेळेस कामा येणार आहे. म्हणून तुम्ही बचत अवश्य करा. कारण अडचणीच्या वेळेस, संकटाच्या वेळेस कोणीही मदत करत नाही. मग मित्र असो, भाऊ असो, बहीण असो, कोणीही अडचणीच्या वेळेस तुम्हाला मदत करत नाही. तर अडचणीच्या वेळेस, संकटाच्या वेळेस, समस्याच्या वेळेस, दुःखाच्या वेळेस कामा येणारी महत्त्वपूर्ण कुंजी या चावी म्हणजे ही बचत होय. म्हणून ही बचत तुम्हाला ऐन टायमाला मदत करते, ऐन वेळेस मदत करते, धावून येते. म्हणून मित्रांनो, बचत करा, बचत करा आणि जीवन सुंदर सुखी बनवा. म्हणून बचत करणे आवश्यक आहे. म्हणून तुम्ही थोडीफार बचत करायला शिका, बचत करा, आपलं जीवन सुंदर रंगमय बनवा. आतापर्यंत बचत केली नाही तर आतापासून बचत करायला शिका. विनाकारण उधळपट्टी करू नका, विनाकारण पैसा खर्चू नका. कारण वेळ, पैसा, शक्ती, बुद्धी, ज्ञान, वस्तू, अन्न, वीज हे सर्व काही महत्त्वपूर्ण असते. म्हणून वेळ वाया घालू नका, पैसा विनाकारण खर्चू नका, अन्ननाश करू नका, अन्न वाया घालू नका, वीज वाया घालू नका.
वस्तू नीट वापरा, जपून वापरा, खराब होऊ देऊ नका. व्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा, नियोजन ठेवा, लक्षपूर्वक काळजीपूर्वक वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगली कृती करा, चांगला व्यवहार करा, सुंदर राहा, विचार सुंदर ठेवा, मन सुंदर ठेवा आणि थोडीफार बचत करा. तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, नीटनेटके होईल आणि तुम्ही सुंदर जीवनाचा आस्वाद घेसाल. म्हणून जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी तुम्हाला बचत करणे आवश्यक आहे. म्हणून तुम्ही बचत करा, बचत करायला शिका. बचत करणे आवश्यक आहे, म्हणून तुम्ही बचत करायला शिका. कारण बचत ही तुमचं जीवन सुंदर बनवणारी आहे. बचत ही तुमचं जीवन रंगमय, छान बनवणारी आहे. म्हणून बचत करा. तुम्ही जर बचतच केली नाही आणि तुम्हाला ऐन वेळेस काहीतरी काम पडलं, संकट आलं, अडचण आली, समस्या आली, मग अशा वेळेस तुम्हाला कोण मदत करेल? अशा वेळेस तुमच्या मदतीला कोण धावून येईल? कोणीच येणार नाही धावून. भाऊ मदत करणार नाही, बहीणही करणार नाही. किती जवळचा मित्र असला, किती चांगला मित्र असला तरी तो मदत करणार नाही. कोणीही तुमच्या मदतीला धावून येणार नाही. आणि मग ही अडचण तुम्ही कशी सोडवाल? ही समस्या तुम्ही कशी सोडवाल? अशा वेळेस करसाल तरी काय? तुमचा नाईलाज आहे. अशा वेळेस तुम्ही काही करू शकणार नाही, कारण ऐन वेळेस तुम्हाला कोणीही मदत करणार नाही. ऐन वेळेस कोणते पैसे तुमच्याजवळ असणार नाहीत. मग तुमचं जीवन नरकमय होईल, कंगाल होईल. म्हणून अशी वेळ येऊ नये म्हणून, एवढी अडचण येऊ नये म्हणून, असं नरकमय कंगालमय जीवन येऊ नये म्हणून तुम्ही बचत करायला शिका, बचत करा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. बचत करणे म्हणजे जीवन सुंदर बनवणे होय. बचत करणे म्हणजे आनंदी जीवन जगणे होय. बचत करणे म्हणजे मजेशीर जीवन जगणे होय. बचत करणे म्हणजे मजेदार, सुखमय, रंगमय, आनंदीमय जीवन जगणे होय. म्हणून बचत करा, बचत करा आणि आपलं जीवन सुंदर रंगमय बनवा. म्हणून मित्रांनो, आतापर्यंत बचत केली नसाल तर आतापासून बचत करायला शिका. तुम्ही काटकसर करा. जे विनाकारण खर्च आहे ते टाळा, वायफळ खर्च आहे ते टाळा, तुम्हाला काय व्यसनं असतील ते टाळा.
म्हणून नियोजन ठेवून, व्यवस्थितपणा ठेवून, पद्धतशीरपणा ठेवून तुम्ही जीवन जगा आणि बचत करायला शिका आणि आपलं जीवन रंगमय, छान, सुंदर बनवा. कारण बचत करणं म्हणजे तुमचं जीवन सुंदर रंगमय बनवणे होय. आणि तुम्ही जी कमाई करता, जे कमवता, जे काम करता, कोणतंही काम असो, कारण सर्व कामे चांगली असतात. कोणतंही काम करा, काम करा, कष्ट करा आणि जे काम करून घाम गाळून जे कमवलेला पैसा आहे त्यातला काही हिस्सा तुम्ही घरी न जमा करता तुमच्या बँकेत जाऊन जमा करा. कोणालाही पैसे देऊ नका. कोण्याही व्यक्तीकडे, कोण्या सावकाराकडे या घरी दारी कुठंही पैसा जमा करू नका, तर तुमच्या बँकेत जमा करा. कारण तुम्हाला हवे तेवढा, हवे तेव्हा, लागेल तेव्हा ते पैसे काढता येतात. सावधान व्हा, सतर्क राहा, हुशार व्हा आणि बचत करा. बचतीचं महत्त्व जाणून घ्या, कारण बचतीचं महत्त्व अपार आहे, बचतीचं महत्त्व अगाध आहे. म्हणून बचत करायला शिका. सगळ्याच पैशाची उधळपट्टी करू नका. दूरदृष्टी ठेवा. केव्हा कोणती अडचण येईल, केव्हा कोणती समस्या उत्पन्न होईल, केव्हा कोणतं काम पडेल, केव्हा कोणतं संकट येईल, काही सांगता येत नाही, पुढचं काही सांगता येत नाही. म्हणून दूरदृष्टी ठेवा, जाणीव ठेवा, ध्यास ठेवा आणि दूरदृष्टिकोन ठेवून तुम्ही बचत करा. ही बचत तुम्हाला भविष्यात कामा येईल, अडचणीच्या वेळेस कामा येईल. कोणत्याही कामासाठी ही बचत तुम्हाला उपयोग म्हणून होईल. म्हणून बचत करा आणि तुमचं जीवन सुंदर बनवा, रंगमय बनवा. जेव्हापासून तुम्ही बचत करायला शिकाल तेव्हापासून तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून जीवन सुंदर होण्यासाठी, रंगमय होण्यासाठी तुम्हाला बचत करणे आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, बचत करा आणि तुमचं जीवन सुंदर रंगमय बनवा. तुम्ही म्हणसाल की मी जे काम करतो तो सर्व पैसा खाण्यापिण्यात जातो, मग मी बचत कशी करू? कारण मी काय जे कमवतो ते सर्व पैसा संसाराला लागतो, लेकराला लागतो, लेकराच्या शिक्षणासाठी लागतो, सर्व कामासाठी लागतो. अरे पण तसं नाही, त्यातला काहीतरी हिस्सा बाजूला काढून बचत करावीच लागते. बचत होत नाही असं म्हणायचं नाही, काहीतरी हिस्सा बाजूला काढून तुम्हाला बचत करावीच लागेल आणि तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून बचत करा. कशा तरी काटकसर करा ना. तुम्हाला व्यसनं असतील, अनेक प्रकारची व्यसनं असतात माणसाला, ती व्यसनं टाळा. व्यसन करूच नका, कारण व्यसनामुळे जीवन धोक्यात येतं, व्यसनामुळे जीवन नरकमय बनतं, कंगाल बनतं. म्हणून व्यसन पकडू नका, व्यसन धरू नका, व्यसन बंद करा. व्यसनं असतील तर बंद करा. वायफळ खर्च असेल तर बंद करा. कोणता एखादा वाईट नाद असेल तर बंद करा. म्हणून पैसा, वेळ, शक्ती, बुद्धी, ज्ञान, वस्तू, अन्न हे वाया घालू नका. तुमच्याजवळ शक्ती आहे, त्या शक्तीचा चांगला वापर करा. तुमच्याजवळ ज्ञान आहे, त्याचा चांगला वापर करा. तुम्हाला बुद्धी आहे, त्या बुद्धीचा चांगला वापर करा. चांगल्या कामासाठी वापर करा. पैशाचा चांगल्या कामासाठी वापर करा. वायफळ गोष्टीसाठी वापर करू नका. वेळेचा चांगला वापर करा. वेळ वाया घालू नका. अन्न वाया घालू नका. जेवढं लागेल तेवढंच खा, अन्न वाया घालू नका. आणि वीजसुद्धा वाया घालू नका, पाणीसुद्धा वाया घालू नका. म्हणून या सर्व गोष्टीचं महत्त्व ओळखा, जाणा आणि या सर्व गोष्टीचं महत्त्व जाणून तुम्ही बचत करा, बचत करा, बचत करा. तुमचं जीवन सुखी बनवा. बचतीचं महत्त्व फार आहे, अगाध आहे. म्हणून मित्रांनो, बचत करा. बचत करणे आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, बचत करा. तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. म्हणून बचत करा. विचार सुंदर ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, गोडी ठेवा, आवड ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, संयम सहनशीलता ठेवा, माया ठेवा, दया ठेवा, माणुसकी ठेवा, कष्ट व मेहनत करण्याची तयारी ठेवा आणि बचत करायला शिका. जेव्हा तुम्ही चांगलं वागसाल, चांगलं बोलसाल, चांगलं राहसाल, चांगली कृती करसाल, चांगलं आचरण करसाल, चांगला व्यवहार करसाल आणि बचत करायला शिकसाल, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.